नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकेमध्ये फारच मोठा ट्विस्ट आपल्याला बघायला मिळणार आहे. आता इकडे अंबिकाला कळून चुकणार आहे मंजिरीचं सत्य. आता इकडे अंबिका डायरेक्टच मंजिरीच्या विरोधात फार मोठासा निर्णय घेते. अंबिका मंजिरीला खूप मोठासा धडा शिकवते. अंबिकाला सत्य कशा प्रकारात कळतं, अंबिका मंजिरीच्या विरोधात कोणता निर्णय घेते, ते सगळं सगळं आपण आजच्या या भागामध्ये बघूया, आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. आजचा व्हिडिओ फार जबरदस्त असणार आहे, अगदी शेवटपर्यंत बघा. आता इकडे रात्रीची वेळ असते. आता इकडे अंबिका विचारामध्ये पडलेली असते. अंबिका बोलते, हे सगळं घरामध्ये काय चाललं आहे बरं? मीरा का बरं आपल्या आईबद्दल असं बोलत आहे बरं? आई आपली किती चांगली आहे बरं? ती माझी सख्खी आई नसती, ती माझी सासू राहिली तरी ती माझ्या सख्ख्या आईपेक्षा फार मोठी आहे. ही अशी सगळं मीरा काय करते? आता इकडे अंबिकाला आहे ना मीरावरती फार असा राग आलेला राहतो आणि तिचा मंजिरीवरती ना आंधळा असा विश्वास राहतो. आता तिचा तोच विश्वास थोड्या वेळामध्ये तुटणार आहे. आता इकडे मंजिरी म्हणते, काही देखील खून मला त्या मीराला संपवलं पाहिजे, मला त्या मीराच्या मुलीला पण मारलं पाहिजे. हे सगळं काय होत आहे बरं? इतके दिवस हे सगळं काय होतं? मला वाटत होतं मला अंबिकाला मारायचं होतं, मी अंबिकाचा खून करून टाकला, पण आता मला मीराला मारायचं आहे, मीराच्या मुलीला मारायचं आहे. आता मीराची मुलगी केव्हा येईल, केव्हा मी तिला मारेल, केव्हा मी मीराला मारेल, तेव्हाच माझ्या त्या कवड्या पूर्ण होईल आणि तेव्हाच मला चिरतारुण्य मिळेल. आता प्रेक्षकांनो, इकडेही मंजिरी ना मुद्दामच मीराला ना कैद करायचा, तिच्या वशमध्ये करायचा प्रयत्न करणार असते. जसं की दादासाहेबांना त्या मंजिरीने कसं तिच्या वशमध्ये करून ठेवलेलं असतं, तसंच आता इकडे ती मीराला करायचा प्रयत्न करणार असते. आता इकडे मुद्दामच ही मंजिरी ना स्टोर रूममध्ये जाते आणि तिकडे एक अघोरी विद्या करणार असते. आता इकडे अंबिकाला ना काहीतरी जाणवतं. अंबिका बोलते, आई यावेळी आई रात्री का बरं घराच्या बाहेर गेल्या असतील बरं? नाही म्हणजे आईचं आता काय काम आहे बरं घराच्या बाहेर जायचं, यावेळी का बरं त्या घराच्या बाहेर गेल्या असेल बरं? आता ह्याच विचारामध्ये ती अंबिका पडलेली असते. अंबिकाला थोडासा मंजिरीवरती डाऊट येतो. आता इकडे अंबिका डायरेक्टच आहे ना मंजिरीचा पाठलाग करते. तिथे बघते तर काय डायरेक्टच मंजिरी एका हाडोळीच्या रूपामध्ये बसलेली असते. आता इकडे मंजिरी फार जादूटोणा असा करू लागत असते. मंजिरीला तर एकदम असा संताप झालेला राहतो त्या मीरावरती. पण प्रेक्षकांनो, इकडे आता अंबिकाला चारशे चाळीस वॉटचा फार मोठासा झटका लागतो. अंबिका बोलते, आई आई तुम्ही सगळं असं काय करत आहात बरं? आता प्रेक्षकांनो, आता इकडे मंजिरी ना डायरेक्टच अंबिकाला तिच्या वशमध्ये करून टाकते. आता इकडे अंबिका डायरेक्टच बोलते, आई तुम्ही जे सांगाल तसंच मी करेल, तुम्ही सांगाल तेच मी तुमच्याबरोबर करेल. आता प्रेक्षकांनो, इकडे मंजिरी एकदम घाबरून गेलेली असते, कारण की मंजिरीला ती विद्या हे ना मीरावरती करायची असते, पण ती उलटं ती अंबिकावरच होऊन जाते. जर का आता तिने ती विद्या अंबिकावर केली नसती ना, तर डायरेक्टच अंबिकाने ते सगळं मीराला सांगितलं असतं आणि मीराला वशमध्ये घेणं तिला प्रचंड असं अवघड गेलं असतं. म्हणून ती विद्या ती डायरेक्ट तिच्यावर करून देते. अंबिका बोलते, आई सांगा तुम्ही, तुम्ही सांगाल तसंच मी करेल. आता प्रेक्षकांना इकडे मंजिरी बोलते, एक काम तर बरं झालं, आता ही माझ्याच कावडीमध्ये सापडली, आता हिला मी जे सांगेल ही तसं करेल. आता मुद्दामच प्रेक्षकांना ही नीच ही नालायक मंजिरी ना अंबिकाला मुद्दामच आहे ना काम सांगते. आता ही नालायक मंजिरी म्हणते अंबिकाला, तुला आहे ना त्या मीराला संपवायचं आहे, तुला त्या मीराला मारायचं आहे, त्याच्या आधी ना मुलगी, मीराची मुलगी जन्म घेतली पाहिजे आणि तिला पण तुला संपवून टाकलं पाहिजे आणि मग तुला आहे ना डायरेक्टच त्या मीराला मारून टाकायचं आहे. आता प्रेक्षकांनो इकडे अंबिका बोलते ठीक आहे चालेल, तुम्ही म्हणाल मी तसंच करेल. आता प्रेक्षकांनो इकडे ही मंजिरी ना अंबिकाला आहे ना एक प्लॅन सांगते आणि आता इकडे अंबिका डायरेक्टच आहे ना मीरा पुढे जाते. अंबिका मीराला जाऊन म्हणते, मीरा मला माफ कर, माझ्याकडनं आहे ना फार मोठी अशी चुकी झाली, मला आईचं सगळं सत्य कळालेलं आहे बरं. आता इकडे ही मंजिरी ना प्रेक्षकांनो डायरेक्ट अशी चाल खेळते ना, त्याच्याने आता इकडे मीराला पण फार असं कठीण जाणार असतो. आता प्रेक्षकांनो इकडे मंजिरी ना डायरेक्टच अंबिकाला आहे ना मीराची माफी मागायला लावते. आता इकडे अंबिका बोलते, मीरा मीरा खरंच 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 मला माफ कर, मी फार चुकीचं वागले बरं तुझ्याबरोबर. आपली आई आपली आई किती चांगली होती बरं, त्या आपल्या आईला या नीच बाईनी मारून टाकलं. तेव्हा आता मीरा पण बोलते, हे सगळं काय बोलते आहे बरं तू, आता तुझा कसं काय विश्वास पटला बरं, नेमकं हे सगळं काय चाललं आहे बरं. प्रेक्षकांनो इकडे मीरा पण प्रचंड अशी हुशार राहते, मीराला पण कळून चुकलेलं असतं बरं हिच्यावरती शंभर टक्के कोणतरी काहीतरी एक जादू केलेली आहे. कारण की आता इकडे अंबिकाचे जे डोळे असताना त्याचा रंग असा बदललेला असतो. आता इकडे मीराला शंभर टक्के खात्री पटलेली राहते त्या मंजिरीनीच काहीतरी हिच्यावरती जादू केलेली आहे. तेव्हा मीरा बोलते, ठीक आहे चालेल, आता तुझं तिचं सत्य कळालं आहे ना, बरं आपण या विषयावरती आता उद्या सकाळीच जाऊन बोलू. आता प्रेक्षकांनो इकडे मीरा डायरेक्टच आहे ना महागौरी मातेच्या फोटो पुढे जाऊन उभी राहते. मीरा बोलते महागौरी मातेला, महागौरी माते माझी मदत कर तू, ती नीच ती नालायक मंजिरी, त्या नालायक मंजिरीनी ना डायरेक्ट माझ्या बहिणीला आहे ना तिच्या जाळ्यामध्ये खेचलं आहे बरं. आता प्रेक्षकांनो इकडे महागौरी आजी पण येते. महागौरी आजी बोलते, मीरा मीरा बाळा आहेस का गं तू? तेव्हा आता मीरा बोलते, आजी बरं झाली तू आली बरं, मला तुला फार महत्त्वाचं असं सांगायचं आहे. ती नीच ती नालायक मंजिरी ती माझी सासू नसून ती एक वैर आहे बरं, ती खूप नालायक आहे, तिने आपल्या घराला मारायचा प्रयत्न केला होता आणि आता तिने माझ्या बहिणीला सुद्धा तिच्या वशमध्ये केलं आहे, आता मी काय करू बरं. तेवढ्यात प्रेक्षकांनो महागौरी आजी बोलते, मीरा तू अजिबात काळजी करू नको असं म्हणून प्रेक्षकांनो आता इकडे महागौरी आजी ना डायरेक्टच एक अंगारा देते आणि तो जर का अंगारा आहे ना डायरेक्ट अंबिकाच्या अंगावर टाकला ना अंबिका परत नॉर्मल होणार असते. आता प्रेक्षकांनो इकडे मीराला ना प्रचंड असं बरं वाटतं. आता प्रेक्षकांनो इकडे दुसऱ्या दिवशी सकाळी ना डायरेक्टच मीरा तो अंगारा घेते आणि अंबिकाच्या अंगावरती टाकते. त्याच्याने अंबिकाला ना काही देखील एक सुचत नसतं. अंबिका बोलते, मीरा हे सगळं काय चाललं आहे बरं, आणि माझं अचानकच डोकं का दुखायला लागलं बरं, आणि मंजिरी ती वाईट ती वाईट मंजिरी आहे, मला तिचं सत्य कळालेलं आहे, मी तिला पाहिलं होतं, तिला डायरेक्ट हाडळीच्या रूपामध्ये मी पाहिलं होतं बरं, त्याच्यानंतर तिने माझ्यावरती काहीतरी एक जादू केली होती. आता प्रेक्षकांनो इकडे मीरा जे काय घडलेलं असतो ते सगळं सांगते. मीरा बोलते, ती खूप वाईट बाई होती बरं, त्या वाईट बाईने तुला मारायचा प्रयत्न केला होता बरं, त्या वाईट बाईने तुला कैद करून टाकलं होतं बरं तुझ्या तावडीमध्ये. आता प्रेक्षकांनो इकडे अंबिकाचे डोळे उघडलेले असतात, अंबिकाला आता सगळं सत्य कळालेलं असतं. अंबिका बोलते, आता आपल्याकडे फार मोठी अशी संधी आहे, आपण असं दाखवायचंच नाही आहे बरं, मला तिचं सगळं सत्य कळालेलं आहे, मी तिच्या तावडीमध्ये नाही आहे बरं, मी असं दाखवेल मी मंजिरी करताच आता काम करणार आहे बरं, आणि ती पुढे काय काय चाल खेळते आणि ती सगळी चाल आपल्याला कळेल. आता प्रेक्षकांना इकडे मीराला पण प्रचंड असा आनंद झालेला असतो. आता इकडे ही अंबिका मुद्दामच मंजिरी पुढे जाते. अंबिका म्हणते मंजिरीला, तुम्ही सांगितलं ना, तुमची सांगितल्याप्रमाणे मी सगळं काम केलं आहे, तुम्ही सांगितलं होतं ना तसंच मी आता वागणार आहे बरं. तेव्हा आता मंजिरी पण बोलते, एकदम चालेल, बरोबर तसंच करत आहे बरं तू, आता हे घे, हे अत्तर घे आणि हे अत्तर आहे ना डायरेक्टच तू मीरावरती लाव, हे अत्तर ज्या मीरा सुंगेल ना मीरा डायरेक्टच आपल्या तावडीमध्ये घेऊन जाईल. प्रेक्षकांनो आता इकडे ही अंबिका आहे ना मुद्दामच ते अत्तर घेते आणि ते अत्तर डायरेक्टच आहे ना त्या मंजिरीच्या अंगावरती लावते आणि मंजिरी डायरेक्ट तिथे बेशुद्ध होऊन पडून जाते. आता प्रेक्षकांनो इकडे अंबिका डायरेक्टच आहे ना मीराला बोलवते आणि जे काही घडलेलं असतं ते सगळं सांगून टाकते. मीरा बोलते, वा शब्बास, एकदम मस्त, एकदम मस्त काम केलं बरं तू आता, म्हणजे आता ही मंजिरी जेव्हा झोपेतनं उठेल तेव्हा ती आता आपल्या तावडीमध्ये असेल, आता आपण जसं नाचव तशी ही नाचेल बरं. आता प्रेक्षकांनो इकडे मंजिरीला काही देखील एक सुधरत नसतं. मंजिरी आता डायरेक्ट झोपेतनं उठते आणि मंजिरी बोलते, काय झालं हे सगळं, काय चाललं आहे बरं. पण तिच्यावरती त्या अत्तरचा परिणाम काही देखील एक होत नसतो. मार्जरीनी ना त्याच्यावर अशी जादू केलेली राहते आणि त्याचा परिणाम फक्त दुसऱ्या लोकांवर होणार राहतो, मंजिरीवरती काही देखील एक होणार नसतो. त्यावेळात आता मंजिरी बोलते अंबिकाला, अंबिका हे अत्तर तुम्हाला का बरं लावलं बरं, हे सगळं काय करते. अंबिकाला काही देखील एक सुचत नाही. अंबिका बोलते, अहो ते चुकून माझ्याकडनं लागल्या गेलं बरं. आता इकडे मंजिरीला पण थोडासा डाऊट आलेला असतो अंबिकावरती. आता अंबिका बोलते, अहो चुकून माझ्याकडनं ते अत्तर पडलं म्हणून तुम्हाला लागल्या गेलं बरं. तेव्हाच मंजिरी बोलते, ठीक आहे चालेल, पुढच्या वेळेस असं होता कामा नये. आता इकडे अंबिकाला पण खूप मोठासा धक्का लागतो. अंबिका बोलते, हे सगळं काय होत आहे बरं, यांच्यावरती अत्तरचा परिणाम का बरं झाला नाही, हे असं सगळं काय चाललं आहे बरं. त्याच विचारामध्ये आता इकडे ती अंबिका पण पडलेली असते. आता अंबिका बोलते, काही देखील खून मला या मंजिरीचं सत्य आहे ना दादासाहेबांपुढे अथर्व पुढे आणलंच पाहिजे. जर का मी मंजिरीचं सत्य या घरच्यांसमोर आणलं नाही ना तर माझं काही देखील एक खरं नाही, घरचे अजिबातच मीराच्या बोलण्यावरती विश्वास ठेवणार नाही. हे घरामध्ये सगळं काय चाललं आहे बरं, इतक्या दिवस मी आंधळा विश्वास ठेवला होता बरं ह्या नीच नालायक बाईवरती, पण आता तरी मला तिचं सत्य कळालेलं आहे बरं. आता मला काही देखील खून आहे ना त्या मंजिरीला डायरेक्ट संपवलं पाहिजे. ह्याच विचारामध्ये ती आता पडलेली असते. तेवढ्यात आता प्रेक्षकांना महागौरी आजी पुन्हा घरी येते. महागौरी आजी बोलते, तुम्ही अजिबात काळजी करू नका, फक्त थोडा दिवस जाऊ द्या, थोड्या दिवसामध्ये या मंजिरीचं सत्य घरच्यांसमोर येईल आणि या मंजिरीला मी डायरेक्ट कैद करून घेऊन जाईल. आता प्रेक्षकांना इकडे मीराला थोडंसं बरं वाटत राहतं. मीरा बोलते, काही देखील खून महागौरी आजी तू असं काहीतरी कर ना, या मंजिरीला तू या घरातनं डायरेक्टच घेऊन जा, ही मंजिरी फार चुकीची वागत आहे बरं, या मंजिरीने डायरेक्टच आपल्या वेदाचा जीव घ्यायचा प्रयत्न केला होता बरं. तेवढ्यात महागौरी आजी बोलते, आता ती वेदाचा जीव घ्यायचा प्रयत्न करणार नाही, आता तिची दुसरी नवीन चाल असणार आहे, ती तुमच्या दोघांपैकी आता कोणावरती तरी ना खूप मोठी चाल खेळणार आहे, पण ती काय मी आत्ता सांगू शकत नाही, ती तुम्ही शोधा. असं म्हणून प्रेक्षकांनो महागौरी आजी तिथून निघून जाते. आता प्रेक्षकांनो इकडे मीराला पण खूप मोठासं टेन्शन येतं. मीरा बोलते मला सगळं त्यांचं सत्य कळालेलं आहे बरं, आता त्यांची चाल फक्त माझ्यावरच असणार आहे बरं, ते डायरेक्ट मला मारायचा प्रयत्न करतील, पण मला लवकरात लवकर त्यांचं सत्य दादासाहेबांपुढे आणलंच पाहिजे. आता पुढे काय करायचं काय नाही त्याचाच विचारात ती पडलेली असते. आता इकडे अथर्व पण बोलतो मी ऑफिसला निघतो आहे. तेव्हा मीरा पण बोलते थांबा दोन मिनटं, तुम्ही ऑफिसला अजिबात आज जाऊ नका. तेव्हा अथर्व बोलतो काय झालं बरं मीरा, मला का बरं तू ऑफिसला जाऊ देत नाही? तेव्हा आता मीरा पण बोलते आज तुम्ही अजिबात ऑफिसला जाऊ नका, आज जी काही ना ते मला सोक्षमोक्ष करूनच टाकायचं आहे, आजच्या दिवस तुम्ही घरात थांबा. त्यात अथर्व बोलतो पुन्हा पुन्हा तेच तू सुरू करू नको बरं का मीरा, तुझं काय चाललं आहे बरं माझ्या आईला तू असं बोलते. त्यात आता मीरा पण बोलते आज जे काही सोक्षमोक्ष तुम्हाला लावायचा ते आज तुम्ही घरी थांबा. त्यात अथर्व बोलतो बरं ठीक आहे आज मी घरी थांबतो, पण काय ते सोक्षमोक्ष आज तू फायनल लावूनच टाक, उद्यापासून मी अजिबात तुझ्या बोलण्यावरती विश्वास ठेवणार नाही आहे बरं. त्यात मीरा बोलते हो आज काय तो सोक्षमोक्ष मला लावूनच टाकायचा आहे. आता प्रेक्षकांनो मीरा मोठमोठ्याने आवाज देत मंजिरीला बोलवते. मीरा बोलते मंजिरीला, मंजिरे आता मी तुला अजिबात सोडणार नाही, आता मी तुझ्याबरोबर काय करते ना ते बघच. असं म्हणून प्रेक्षकांनो इकडे आता अंबिका आहे ना डायरेक्टच आहे ना मंजिरीला बोलते, मंजिरी आता तुझा खेळ संपला, आता आम्ही दोघं काय करतो ते बघ, आमच्याकडे एक अशी गोष्ट आली आहे ना आजचं सगळं सत्य घरच्यांना कळून जाईल. प्रेक्षकांनो इकडे मंजिरी पण फार अशी घाबरून गेलेली असते आणि अंबिका आणि मीरा पुढे तो कोणता पुरावा आला आहे. आता मीरा अंबिका मिळून मंजिरीचं सत्य घरच्यांसमोर कशा प्रकारात उघडकीस आणतील, नेमकं काय होईल मालिकेत, ते सगळं सगळं पाहणं फारच रंजक ठरणार आहे. जर का तुम्हाला अशाच मालिकेच्या डेली अपडेट सर्वात आधी जाणून घ्यायच्या असतील ना, आपल्या या चॅनेलला आता सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका तुम्हाला आजचा भाग कसा वाटला. धन्यवाद.